कोण म्हणताय देत? आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणताय देत नाही? अरे खाली मुंडकावर पाय. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे. एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? या सरकारचं करायचं काय? एक मराठा.
आज मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसून पाचवा दिवस आहे, तरीही ह्या सरकारचं डोळं अजून उघडलेलं नाहीत. स्वातंत्र्य काळापासून मराठ्यांचं पंच्याहत्तर वर्ष झालं, ह्यांचं पुरावंही आमचं कुणबीचं ह्यांनी लपवून ठेवले तर आमचं आरक्षणही ह्यांनी आजपर्यंत आम्हाला दिलेलं नाही. आमच्यासाठी न मॅनेज होणारा एक संघर्ष योद्धा आमच्यासाठी बिन अन्नपाण्याचा आंतरवली सराटीमध्ये उपोषण करतो आहे. त्यावेळेस सरकारला जर अजूनही ह्या गोष्टीची जाणीव होत नसेल तर ह्यांना त्या भाषेमध्ये उत्तर देणं गरजेचं आहे. ह्या सरकारला लोकसभेमध्ये मराठा समाज काय करू शकतो ह्याचं त्या ठिकाणी ट्रेलर ह्यांनी बघितलं आहे. ह्यांनी पिक्चरकडं जाऊ नये अशी माझी विनंती आहे. त्यामुळं मोहोळच्या सकल मराठा समाजानं चौदा ता चौदा जून दोन हजार चोवीस शुक्रवारी सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मोहोळच्या तहसील आवारामध्ये हजारोंच्या संख्येनं एकत्र येऊन लाक्षणिक उपोषण एक दिवसाचं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्यावेळेस हजारोंच्या संख्येनं मोहोळ तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्यातला सकल मराठा समाज ज्यावेळेस मोहोळ तहसील आवारामध्ये एकत्र येऊन लाक्षणिक उपोषणासाठी बसेल त्यावेळेस सरकारनं त्यांचं डोळं उघडावं, नाहीतर यांना मराठा समाज पुन्हा एकदा खतरनाक पिक्चर दाखवल्याशिवाय आणि सुपडा साफ केल्याशिवाय गप बसणार नाही, हा इशारा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
कुठंतरी ह्या ही सरकार मराठा समाजाला डावलण्याचा प्रयत्न करतो, त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
मराठ्यांचा प्रश्न हा गरजवंत मराठ्यांचा प्रश्न आहे आणि ह्या गरजवंत विस्थापित मराठ्यांचा हा संघर्षाचा काळ आहे. या संघर्षाच्या काळामध्ये समाज सगळा एक झाला आहे आणि पुढारी सगळे बाजूला झालेत.
पण एक आहे, आजपर्यंतची म्हण आहे, गाव करल ती राव कधीच करू शकत नसते. आता गाव म्हणून सकल मराठा, विस्थापित मराठा, गरजवंत मराठा एकत्र आला. रावानं काय बी करू द्या, त्या रावाचा पिक्चर दाखवल्याशिवाय आणि त्या रावाचा सुपडा साफ केल्याशिवाय हा समाज गप बसणार नाही. हा पुन्हा एकदा इशारा या सरकारला आहे.
अ, सकल मराठा समाजाची मीटिंग चालू असताना विद्यमान खासदार प्रणितीताई शिंदे आल्या होत्या. अ, त्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
मुळात पहिल्यांदा सकल मराठाची मीटिंग चालू आहे हे समजल्यानंतर त्यांनी स्वतःहून येणं हा आमच्या मरा सकल मराठा समाजाचा खऱ्या अर्थानं विजय आहे. कारण हा विजय काय तर या सकल मराठानं त्यांची ताकद दाखवली आहे आणि ज्यांनी आमच्या आई बहिणीवर काठ्या चालवल्या होत्या त्या पक्षाच्या विरोधात त्रेसष्ट हजाराचं लीड द्यायचं काम या मोहोळ तालुक्यानं सकल मराठा समाजानं केलं आहे. त्यामुळं त्यांना कौतुकातनं त्या आल्या असतील, त्या आल्या होत्या, त्यांनी आभार मानले आमचे आणि त्यांनी आमच्या सकल मराठा समाजासोबत आमच्या प्रश्नासोबत कायम उभी राहीन आणि लोकसभेमध्ये माझा पहिला प्रश्न शेतकरी प्रश्नासोबत मराठा आरक्षणाचा मांडेन असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचंही अभिनंदन केलं आहे. पण त्यांनी जर आमचा प्रश्न मांडला नाही तर पुन्हा त्यांनासुद्धा त्या पद्धतीनंच उत्तर दिलं जाईल.
एकीकडे जरांगे पाटलाची तब्येत ढासळत चालली आहे. या- येणाऱ्या चौदा तारखेला तुम्ही अ, प्रशासनाला काय इशारा देणार देणार देणार?
प्रशासनाला हाच इशारा आहे, तुम्हाला दोन तास जेवण जर उशिरा मिळालं तर तुमच्या पोटात कावळं वरडत येतं, तुमच्या आतड्या वळवळ करायला लागते त्या. ती माणूस आज मनोज जरांगे दादा पाटील आज पाचवा दिवस आहे बिन अन्नाचा त्या ठिकाणी गरजवंत विस्थापित मराठ्यांसाठी त्यांच्या हक्काच्या आरक्षणासाठी लढतोय. आणि अशा वेळेस जर सरकारचं डोळं उघडणार नसतील तर सरकारला इशारा आहे, तुम्हाला मराठा समाज आत्ता ज्या पद्धतीनं ताकद दाखवले ह्याच्याही तीन महिन्यात चार महिन्यात ह्याच्या दुप्पट दहापट ताकद जर नाही दाखवली आणि तुमचा सुपडा साप म्हणजे सुपडा साप नाही केला आणि करेक्ट कार्यक्रम नाही केला तर बघा मग
छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाटील साहब आगे बढ़ो, हम सब.
एक आहे.